हॅलो कशा स्वागत आहे तुमचं एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये मध्ये तर पिल्ली आंघोळ घातली मला करायची मला पण करायची आंघोळ आता पण त्याच्या आधी कपडे धुवायचे भरपूर कपडे आहेत आज धुवायला कपडे निर्म्यात भिजायला घातलेत आणि मिस्टर पण गेलेले आहेत आज मुंबईला म्हणजे जाणार आहेत संध्याकाळी आता सध्या गेलेले आहेत कार डेकोरेशन कारचं डेकोरेशन करायला कारण लग्नासाठी गाडी बुक केलेली आहे त्याच्यामुळं त्यांना ते त्यांना आज लग्नाचं भाडं आलेलं आहे फर्स्ट टाइम आमच्या गाडीला डेकोरेशन म्हणजे फर्स्ट टाईम आमच्या गाडीला डेकोरेट करणार आहेत फर्स्ट टाइम सजवणार आहेत गाडीला मस्त कशी दिसते काय नाही मिस्टर मला फोटो पाठवतीलच मी पण कशी सजवली ते तुम्हाला दाखवते त्यांनी जर व्हिडिओ शूट केला तर मी तर सांगितले त्यांना व्हिडिओ शूट करा म्हणून शूट करतीलच आणि मी पण ते पण मी तुम्हाला दाखवते बरं तशी केली पहिल्याच वेळेस बरं पहिल्यांदाच असं भाडा आलेलं आहे गेलेले आहेत आणि जर तुम्हाला पण लग्नासाठी किंवा कुठं बाहेर जाण्यासाठी जर गाडी बुक करायची असेल तर नक्कीच मला मेसेज करा चला मग घेते आता पटकन कपडे धुवून आणि मग अंघोळ करते चलो तर आता झाले आहे माझी आंघोळ कपडे पण धुतले पिलॉंग पण झोपले तर कटिंग पण करायचंय मला ह्याचं त्याच्या त्याच्या अगोदर म्हणलं की आपण नेल पेंट लावावी तर ला, नेल नेल आर्ट करणार आहे मी घरच्या घरी कसं करणार आहे ते तुम्हाला पण दाखवणार आहे तुम्ही पण एकदम घरच्या घरी बाहेर एवढे पैसे घालण्यापेक्षा आपली आपण घरच्या घरी पण करू शकतो जरा करूया तर मी ह्या तीन नेल पेंट घेतलेल्या आहेत ब्लॅक पिंक आणि ही ऑरेंज आहे तर माझे नकं बघा तुम्ही केवढे वाढलेले आहेत मी, मी काय ह्याला काय लावलेलं नाही काहीच नाही आधी ह्याच्यावर नेल पेंट होती एक लावलेली ब्लॅक कलरची ब्लॅक आणि पिंक ती मी काढून टाकलेली पण कारण ती खराब दिसत होती आणि हे जे काळ आहे ना ते जेव्हा आम्ही गावाकडे गेलो होतो वोटिंगसाठी तेव्हाच हे हे निघतच नाही त्याच्यामुळे हे असं राहिले जेव्हा हे पूर्ण निघून जाईल तेव्हाच ते नक जरा व्यवस्थित दिसेल तर एवढाले माझे नकं इथे वाढलेले तर मी इथे घेतलेले आहेत नेल पेंट आणि ही एक सेफ्टी पिन घेतलेली आहे ह्याच्याने आपण करणार आहोत तर पहिल्यांदा मी लावते कोत्या कलरची लावू कोणत्या कलरची लावू पिंक कलरची लावते छान दिसते का पिंक कलर दिसतोय छान आता आपण ह्याच्यावर ब्लॅक कलर डिझाइन करणार आहोत ब्लॅक करू का हा करू कोणता छान दिसेल मला वाटते ब्लॅकच लावावा इथे मी घेतलेली आहे आता सेफ्टी पिन थोडस फाकूयात आपण काय लागलं माझ्या हाताला गाड यूज ह्या कशी झालेली आहे माझी घरच्या घरी नेल आर्ट छान झाले का सांगा मला कमेंट मध्ये नक्की माही पण उठलेली आहे तिचा पण मेकअप वगैरे केलेला आहे आणि आज आमच्या पिल्लूला झालेले आहेत नऊ महिने कम्प्लीट आजपासून दहावा महिना लागलाय आणि आता मी हिच्या हातात बघितलं की थांब पिल्लू काय झालं कट केला ना फोन पप्पानी पूर ना आताच इथला मनी कुठे गेला मला सांग सोन्याच्या हिताच्या हातातला एक मनी हरवलाय हरवलाय म्हणजे पडलाय कुठं पडलाय काय कळस ना झाले मला आता कुठं पडलाय ते पडलाय काही ना तोंडात झालंय मला तर काहीच नाही बाबा सापडावा बाबा डोक्याला तानच आहे काय ना काय तुला काय झालंय मनी कुठे गेला सांग मला कुठे पडला मनी शोधणं खूप गरजेचं झालंय खूप महत्वाचं झाले ते आता जर सापडला नाही तर ना सापडला नाही तर सापडण्याचा विषय नाही ना। पहिनं खाल्ला तर नाही म्हणजे तोंडात तर घातला नाही नाही ना। त्याच्यामुळे मला क्लेशन आले आता ती सापडला म्हणे मला जरा बरं वाटलं की हो बाबा तोंडात नाही म्हणून घातलेला हिन नशीब मनी सापडलेला आहे बेडरूम मध्ये होता पडलेला हिना हात आपडती ना अशी दरादे ती कुठं हातापडती त्याच्यामुळे ही मनी जी आहे ना ते अर्धा तुटलाय हे बघा पूर्ण मनी सापडलाय नाहीतर मला फारच्या हिना कारण तोंडात घालती ना ती कधी कधी असं वाटलं होतं मला हे तोंडात तर घातला नाही ना बघ असं होत असतंय असं नसतंय करायचं घाबरले होते <laughs> तर आज आमच्या पिल्लूला ना दहा महिने कम्प्लीट <laughs> कम्प्लीट झाली <laughs> <दाँगे। laughs> दहा महिने पूर्ण झालेले आहेत तर त्यात मला फोटोशूट करायचे किती झालं माझ्या लक्षात आलं होतं पण विसरून चालले मी सारखं सारखंच आता फायनली मी घेत आहे तयार सॉरी आता मी फायनली एवढं <laughs> ओरडाय बिल्डिंग मधील लोक बोलत असतात दिसतात जोर काढायला कशाला की काय बाबा मला तर बोलू पण दिना झाली काय झालंय सांग मला काय झालंय काय झालंय वाडाय तुला तिला ना ह्या तीन ज्या निलकेनच्या आहेत ना त्या घ्यायच्यात त्याच्यामुळे हिच एवढं ओरडायली अगं मी देते एवढं नको ओरडू बर बर असं फेकून द्यायचंय ना त्याच्यासाठीच पाहिजेत की ओरडायला लागली न मोठ मोठ्याने घे आता खराब होईल एवढं कसं ओरडायलीस तू चला मी करते आता फोटो फोटोशूट तयारी मला एक सुद्धा फोटो काढू देण्यात झाली असले तर आगाव झाली बस नाही काढायची तुझे एक पर फोटो माझा आवाज आता पूर्ण चेंज झालंय म्हणजे पूर्णच घसावसला नाही माझा त्रास झाला आहे तर खूप घसावा दि मी नंतर दुपारच्या नंतर व्हिडिओ काही शूटच केला नाही आता ना पोटली बनवली मी कारण काय काम नव्हतं त्याच्यामुळं म्हटलं चला हे तरी करावं तरी अशा प्रकारे मी पोटली शिवलेली आहे म्हणजे पोटी एकदम छान शिवलेली आहे ह्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे उद्या उद्या किंवा परवा तर तुम्हाला जर हव्या असतील अशा ओ टी जर तुम्हाला पण अशी टीची पिशवी हवी असेल तर मला नक्कीच इंस्टाला डी एम करा मेसेज करा तर चला मग आता मला झोपायचे अकरा वाजलेत किती साडे अकरा व्हावे लागलेत मिस्टर मिस्टर पण गेलेत होता मुंबईला येतील ते आता सकाळी तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये होतं एवढंच एवढंच तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला मग भेटत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय तर माझा आवाज काहीच नाही न होता त्याच्यामुळे मी आता घेतलं आहे हळदीचं दूध गरम गरम ह्यानं जरा फरक पडला तर ठीक आहे